हॅलो हॅलो हॅलो, सर्वांना नमस्कार. आदरणीय दादा, व्यासपीठावर सर्व विराज व्यासपीठावर सर्व विराजमान सर्व ज्येष्ठ राष्ट्रवादी काँग्रेसचे आजी माजी पदाधिकारी, अ, सर्वांचे नाव घेत नाही कारण दादांनी सांगितलंय की लवकरात लवकर कार्यक्रम संपवायचा आहे. तरी पण अ, सर्वांची माफी मागून आदरणीय विचारमंच दादा फार वेळ घेत नाही, या ठिकाणी थोडक्यात युवकाचे विषय मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. बीड जिल्हा बीड जिल्हा हा गु- युवकांची युवक आणि गुणवंताची खाण आहे दादा. बीड जिल्हा हा पहिल्यापासूनच राष्ट्रवादीच्या विचाराला मानणारा जिल्हा आहे आणि इथलचा युवक पहिल्यापासूनच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि अजितदादा पवार यांना मोठ्या प्रमाणावर मानतो. दादा, आमच्या जिल्ह्याचं आजपर्यंत अं, विकासाचा अनुच्छेद भरपूर रा- मागे राहिलेला आहे. त्यातले त्यात बीड मतदारसंघ बीड मतदारसंघात आजपर्यंत कुठलेही विकास कामे झाली नाहीत. याची प्रचिती आपल्याला नक्कीच बीडमध्ये आल्यावर येते. तर बीड मतदारसंघात बीड मतदारसंघाचा विकासासंदर्भात आणि युवकांचे काही प्रश्न आहेत ते मी थोडक्यात आपल्या समोर मांडणार आहे. दादा, बीड मतदारसंघात सगळ्यात जास्त सुशिक्षित बेरोजगार आहेत. आमची आमची परिस्थिती अशी आहे, पाऊस भरपूर पडतो पण पाऊस कधी पडतो? तीनच वर्ष पडतो. चौथ्या किंवा पाचव्या वर्षी आमच्याकडे दुष्काळ पडतो. पण ते येणारं पाणी चार वर्षातलं हे वाहून जातं, आमच्याकडे पाणी अडवलं जात नाही. तर ते पाणी अडवण्यासाठी बीड बीड मतदारसंघामध्ये अं, आमच्याकडे प्रमुख तीन ते चार नद्या आहेत. डोंबरी नदी आहे, टुकूर प्रकल्प आहे, बिंदुसरा आहे आणि सिंदफणा आहे. या स- सर्व नद्यावर जर आपण बंधारे केले, अं, लहान मोठे केटीवर केले, जसे भैयासाहेब आता गेवराईचा कायापालट करत आहेत, भैयासाहेबाला पाणीदार नेतृत्व म्हणून आज आमच्या जिल्ह्यात ओळख आहे. तर या चारी चारी नद्याची डोंबरी, टुकूर, सिंदफणा आणि बिंदुसरा या नद्यावर केटीवर मोठे बंधारे करण्याची जिम्मेदारी आम्ही सर्वांच्या वतीने भैयासाहेबाला देतो. भैयासाहेब तुमच्याकडून पूर्ण करून घेतील असं आम्हा सर्व शेतकरी आणि युवक मित्रांना हे, अ, वाटते. आणि दादा, युवक मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे शेती आहे आणि प्रमुख व्यवसाय हा आमचा शेती आहे आणि शेतीपूरक जर काही व्यवसाय केले तर युवकाच्या हाताला नक्कीच काम मिळेल. आपण शासनाच्या अनेक योजना आहेत. आपण अ, नरेगा अंतर्गत अ, शेळीपालन, कुक्कुटपालन, आता अ, गाई गोठा अशा बऱ्याच ह्याला अनुदान देतोय, पण त्या अनुदानामध्ये काही अ, देताना त्रुटी आहेत. आपण ते मजुरांच्या नावाने देतो आणि ते डायरेक्ट शेतकऱ्याच्या नावाने गेलं, त्या लाभार्थ्याच्या नावाने गेलं तर आर्थिक मोठा फायदा हा युवकांचा आणि शेतकऱ्यांचा होईल. ही एक विनंती आहे दादा. आणि तरुणांना जर काम द्यायचं असेल दादा तर आम्हाला एक चांगली सुसज्ज एम I D C द्या आणि ते उद्योग व्यवसाय त्या एम I D सीत कसे येतील यासाठी प्रयत्न करा.
दादा, आमच्याकडे काही कॉलेजची कमतरता आहे. अभियांत्रिकी, वैद्यकीय महाविद्यालय असे मोठाले महाविद्यालय युवकांसाठी निर्माण व्हावेत ही बीडकरांची सह हजारो तरुणांची इच्छा आहे. आपला बीडचा तरुण कालही तुमच्या सोबत होता, उद्याही आहे आणि कायम अजितदादा पवार यांच्या विचारावर प्रभावित होऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत राहणार आहे. फक्त दादा, आमच्या तरुणांच्या हाताला काम द्या. आम्ही इथून आमच्या हजारो लोक ऊस तोडण्यासाठी पश्चिम महाराष्ट्रात, मुंबईत कंपन्या ठिकाणी काम करतात. आम्हाला कष्ट करायची खूप सवय आहे, फक्त काय आहे, आम्हाला काम इथं भेटत नाही. तुम्ही जर जिल्ह्याचे पालक आहात, पालक या नात्याने जर तुम्ही आम्हाला इथं बीड जिल्ह्यामध्येच काम उपलब्ध करून दिलं तर नक्कीच आम्हाला बाहेर गावी भटकंती करायची गरज लागणार नाही आणि पाण्याच्या माध्यमातून शेतकरी आमचा हा सुजलाम सुफलाम होईल आणि जेणेकरून त्या युवकाच्या हाताला पण काम लागेल. अनेक युवक आहेत दादा, काम नसल्यामुळे त्यांचे आज लग्न होत नाहीत. प्रत्येक गावामध्ये शंभर दीडशे असे मुलं आहेत की काम नाही त्यांना, व्यवसाय नाही, व्यवसाय करायचा तर भांडवल नाही. ते भांडवल आपल्या माध्यमातून बँकांना सांगून शेतीपूरक काही कर्ज दिलं तर तेही शेत युवकांच्या हाताला काम लागेल. दादा दादा पहिलाच कार्यक्रम मोठा घेतला आहे, मी आयोजक आहे, तुम्ही येणार म्हणून थोडी तारांबळ उडालेली आहे, कारण तुम्ही सगळे नियमाला काटेकोर पाळताय आणि ती बीडकरांना आम्हाला सवय नाहीये. तर आम्ही असा आज प्रयत्न करत आहोत. तर दादा, युवकांच्या माध्यमातून नक्कीच तुम्ही युवकांच्या रोजगारासाठी बीड जिल्हा सुजलाम सुफलाम करण्यासाठी नक्कीच चांगलं काम कराल अशी आम्हा सर्वांना अपेक्षा आहे. आणि काही मागण्या होत्या दादा आमच्या. श्री क्षेत्र धाकटी पंढरी नारायणगड विकास पर्यटन योजनेअंतर्गत सतरा कोटीचा प्रस्ताव आमचा पेंडिंग आहे, त्याला एक मंजुरी देण्यात यावी. आता आपण ज्या नाट्यगृहात बसलेलो आहोत त्या नाट्यगृहाची अत्यंत दुरवस्था झाली आहे. इथं आठ दिवस झालं नगरपालिकेचे कर्मचारी, नगरपालिका आणि आपले काही युवक मंडळ हे करून हे बसण्याचे योग्य केलं आहे. त्या यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाला दुरुस्तीसाठी निधी उपलब्ध करून द्यावा. दादा, सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे, बीड मतदारसंघातील शंभरावर शाळेची जिल्हा परिषद शाळेची इमारती धोकादायक आहेत. त्या शंभर शाळेला आपण डीपीडीसी मधून वर्ग खोल्या देऊन ग्रामीण भागातील जी शिक्षण व्यवस्था मोडकळीस आलेली आहे ती सुधारण्यासाठी मदत करावी, जेणेकरून आमच्या ग्रामीण भागातील मुलांना तिथं जागेवर सुविधा भेटेल. शहरामध्ये येऊन इंग्लिश स्कूलमध्ये किंवा इतरत्र शाळेत जायची गरज पडणार नाही दादा. आणि दादा, आणखी एक मुद्दा होता, डोंबरी तलावाच्या डाव्या कालव्याद्वारे एक चारी जर बेलुऱ्याच्या तलावात सोडली तर तिथून पुढे खाली दहा ते बारा गाव आहेत, त्या दहा ते बारा गावाचा पाण्याचा प्रश्न आमचा कायमचा मिटणार आहे दादा. दादा, या सकाळीच आज तुम्ही लवकर येणार आहेत. बीड शहरातील तरुणांना किंवा गावाकडच्या लोकांना एवढं लवकर बीडला यायची सवय नव्हती, तरी बी आपण येणार आहेत. दादा वेळेला पाळतात म्हणून सगळे घाई गडबडीत सगळे लवकरात लवकर आले.
बीड मतदारसंघातील ह- हजारो युवक, वडीलधारी मंडळी, ज्येष्ठ सर्व वेळेवर उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. दादांनी, भैया साहेबांनी मला हा कार्यक्रम घेण्याची संधी दिली, त्याबद्दल भैयासाहेब, दादा, राजेश्वर आबा सर्वांचे आभार मानतो. तसेच युवक प्रदेश अध्यक्ष अं, चव्हाण साहेब, युवती प्रदेश अध्यक्ष ताई, सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आलात, आपण या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल आपले सर्वांचे मनपूर्वक आभार. तुम्ही सर्वांनी वेळेवर उपस्थित राहिला, त्याबद्दल तुमचेही आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.